आपल्या अविस्मरणीय भूमिकांनी अष्टपैलू असणाऱ्या अशोक सराफ यांनी प्रेक्षकांची अभिरुची संपन्न केली. अवघ्या महाराष्ट्राला त्यांनी पोट धरून हसवलं. प्रसिद्धीचं इतकं वलय मिळूनही त्यांनी कधीही जमिनीशी नातं तोडलं नाही. खऱ्या अर्थानं ते मराठी मातीतील अस्सल हिरा आहेत, अशा भाषेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या कार्याचा गौरव केला. मराठी चित्रपटसृष्टीसाठी जे जे आवश्यक आहे त्या त्या सर्व सुविधा राज्यात उपलब्ध करून देण्याचा आणि जगाला हेवा वाटेल अशी फिल्म सिटी आपण तयार करू, असे प्रतिपादन त्यांनी केले. महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना, तर मानाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज प्रदान करण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. याशिवाय मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीसाठी आपल्या कलेच्या माध्यमातून अनेक वर्ष योगदान देत रसिकांची व कलासृष्टीची सेवा करणाऱ्या ज्येष्ठ कलावंतांना दिला जाणारा राज कपूर जीवनगौरव आणि विशेष योगदान पुरस्कार, चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव आणि विशेष योगदान पुरस्कारही यावेळी प्रदान करण्यात आला. या समारंभास राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री तथा मुंबई शहर पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार मनीषा कायंदे, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव तथा सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे, महाराष्ट्र राज्य चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अविनाश ढाकणे आणि सांस्कृतिक कार्य संचालक विभीषण चौरे आदींची उपस्थिती होती.
खरं म्हणजे मी सर्व पुरस्कार प्राप्त गौरवमूर्तींचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे अष्टपैलू आणि ऑलराऊंडर हे शब्द ज्यांना लागू होतात ते अशोक सराफजी, खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. त्यांना महाराष्ट्र भूषण हा राज्याचा सर्वोत्तम पुरस्कार आज प्राप्त होतोय, त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सलग 50 वर्ष असंख्य भूमिका करून देखील ज्यांच्यात अभिनयाची आणि नवं काहीतरी करून दाखवण्याची भूक आजही कायम आहे. आणि मगाशी देवेंद्रजी म्हणाले, 75 वर्ष झाले तरी सुद्धा ते अजूनही अगदी त्यांची उमेद कायम आहे. खरं म्हणजे मराठी मातीतला अस्सल हिरा असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की अष्टपैलू हा शब्द ज्याला खऱ्या अर्थानं लागू होतो ते नाव म्हणजे अशोक सराफ आहेत. सलग 50 वर्ष असंख्य भूमिका करूनही त्यांच्यात अभिनयाची आणि नवं काहीतरी करून दाखवण्याची त्यांची भूक अजूनही कायम आहे. अशोक सराफ हे वयाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना राज्य सरकारचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना देण्यात येतोय. हा अवघ्या महाराष्ट्रासाठी केवळ अभिमानाचाच नाही तर अमृताहूनही गोड क्षण असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी ज्येष्ठ गायिका आशाताई भोसले आणि ज्येष्ठ निरूपणकार तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं गौरवण्याची संधी मला मिळाली. यावर्षी अशोक सराफ यांचा आपण गौरव करत आहोत. त्यांनी त्यांच्या अभिनयानं मराठी रसिकांवर राज्य केलं. प्रसिद्धीचं इतकं वलय मिळूनही सराफ यांनी कधीही जमिनीशी नातं तोडलं नाही, असं त्यांनी सांगितलं. मराठी रसिकांनीही त्यांच्या अभिनयावर भरभरून प्रेम केलं. त्यांच्याप्रमाणे सुरेश वाडकर यांनी अत्यंत कष्टपूर्वक आपली सांगीतिक कारकीर्द उभी केली. मराठी आणि हिंदीच नव्हे तर विविध भाषातील त्यांची गाणी विशेष गाजली. सुरेशजींचा सुरेल आवाज आजही आपल्याला मंत्रमुग्ध करतो, अशा शब्दात त्यांनी ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांचा गौरव केला. मुख्यमंत्री म्हणाले की मुंबईतल्या फिल्म सिटीत शूटिंगसाठी लागणाऱ्या सर्व अत्याधुनिक व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसंच मुंबई फिल्म सिटीबाहेर इतर जिल्ह्यात चित्रपटाची शूटिंग करायची असेल तर वन विंडो सिस्टीमचा निर्णय सांस्कृतिक विभागानं घेतला. या शूटिंगसाठी कोणतेही शुल्क घेतले जाणार नाही. राज्यात 75 नवे चित्रपट नाट्यगृह उभारण्यासाठी 9 कोटी 33 लाखाचा निधी मंजूर केला असल्याचं त्यांनी सांगितलं.